जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक 19वा समास तिसरा करंट लक्षण निरूपण या विषयावरती विवेचन करणार आहोत. श्री समर्थांनी आळशी आणि भाग्यहीन माणसांना करंटा असे संबोधले आहे. समाजामध्ये दोन प्रकारची माणसे असतात. एक म्हणजे भाग्यवान माणसे आणि दुसरी म्हणजे भाग्यहीन माणसे. या दोघांची लक्षणे अर्थातच एकमेकांच्या उलट असतात. ज्या माणसाच्या जीवनात विवेकाचा अभाव आणि कष्ट करण्याचा अभाव असतो तो माणूस जीवनात भाग्यहीन बनतो. परंतु या उलट जर त्याने विवेक संपन्न होऊन उदंड कष्ट केले तर भाग्यहीन माणूस निश्चितपणे भाग्यवान पुरुष बनू शकतो. विवेकहीन आणि आळशी माणूस हा सर्व अवगुणांचे माहेरघर असतो. तो स्वतः तर हीन असतोच, परंतु तो आपल्या संगतीने इतरांनासुद्धा बिघडवतो. आळशी माणसाला स्वतः काही शिकण्याची इच्छा नसते आणि कोणी शिकवले तर तो ते ऐकूनसुद्धा घेत नाही. तो लिहिण्या वाचण्याच्या नादी लागत नाही. त्याचे बोलणे अगदी कठोर असते. दुसऱ्याचे घ्यावे असे सतत त्याला वाटत असते. जगात जे वाईट आहे ते त्याला मनापासून आवडते. चांगल्या लोकांची संगत त्यास आवडत नाही. तो कोणालाच मानित नाही आणि कोणावर विश्वाससुद्धा ठेवत नाही. आळशी माणूस कोणाशी चांगले संबंध ठेवत नाही. तो खूप मोठमोठ्या कल्पना करतो, परंतु त्यातून त्याच्या पदरात काहीच पडत नाही. तो नेहमीच कल्पनांच्या जाळ्यात गुंतलेला असतो. त्याने मनापासून पुण्यमार्गाचा त्याग केला असल्याने त्याचे पाप क्षीण होण्यास कोणताच उपाय उरत नाही. त्याच्यापाशी कोणताही एक निश्चय नसतो. त्यामुळे केवळ अनुमानाच्या पायी त्याचा नाश होत असतो. भाग्यहीन माणूस हा आळशीपणाने आपले आयुष्य वाया घालवतो आणि उगीचच कल्पना करीत बसतो. त्यामुळे त्याच्या हाती काहीच लागत नाही. या जगात फुकट काही कोणास मिळत नाही. काही प्राप्त करण्यासाठी माणसाला शरीराने, मनाने व पैशाने झिजावे लागते. जो माणूस चांगल्याची संगत धरत नाही, स्वतःला शहाणा करत नाही आणि स्वतःचे हित समजत नाही, तो स्वतः स्वतःचा शत्रू बनतो आणि जगातील दुःखप्रवाहात व्यर्थ वाहत जातो. कामाच्या निमित्ताने सर्व लोक एकमेकांना विचारतात. कामावाचून कोणी कुणास विचारत नाही. म्हणून जो माणूस कोणत्याही कामास उपयोगी पडत नाही, त्यास कोणी विचारत नाही, त्याला कोणी आश्रयसुद्धा देत नाही, असा माणूस महापापी समजावा. म्हणून माणसाने सर्व अवगुण टाकावे आणि उत्तम गुणांचा स्वीकार करावा. त्यामुळे जीवनात त्यास यश प्राप्त होते.
अशा प्रकारे गुरु शिष्य संवादरूपी करंट लक्षण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.